किती जणांना तपासलंय किती नाव सांगा पटपट पटपट माझी पहिलीच दरवेळेला मीच पहिला गिराईक आज आता मोदी मोदींकडे पाठवतो ना तुम्हाला सोलापूरचा एअरपोर्ट बंद आहे नाही नाही अडचण नाही मोदींना तपासलं त्यांना सस्पेंड केलं होतं ओरिसामध्ये आता आज मोदींची तपासणी झालीच पाहिजे नाही बघाव अरे बघावला अजून आहे ठीक आहे चला माझा काय तुमच्यावरती राग नाहीये मला फक्त यांचा एकतर्फी जो कारभार चाललाय मला जो न्याय तोच मोदींना पण लागला पाहिजे कारण मोदी पण प्रचाराला येत आहेत खरं खरं नाही हो ना दादा ना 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 एक मिनिट पहिलं आय कार्ड काय नाव महेश शानी महेश शानी महेश शानी महेश शानी मे शानपण काय शानी मे कुठले जिल्हा परिषद बांधकाम जिल्हा अपॉइंटमेंट लेटर कुठे तुमचं दाखवा सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर तुमची पाकिटं दाखवा तुमच्या खिशात किती पैसे आहेत सगळ्यांचे पैसे तपासा तुमचं नाव काय हनुमंत हनुमंत कुठले कृषी विभाग कृषी विभाग तुमचं नाव काय कृषी विभाग कृषी विभाग फोटो दादा या तुमचं नाव काय प्रदीप प्रदीप पुंजे पुंजे आणि महाराष्ट्रातले सगळे आहात सगळ्या तुमचं अपॉइंटमेंट लेटर दाखवा कधीपासून नोकरीत आहात किती जणांना तपासलंय किती नाव सांगा पटपट पटपट माझी पहिलीच दरवेळेला मीच पहिला गिराईक हा आज आता मोदी येतात मोदींकडे पाठवते ना तुम्हाला सोलापूरचा एअरपोर्ट बंद आहे नाही नाही अडचण नाही मोदींना तपासले त्यांना सस्पेंड केलं होतं ओरिसामध्ये आता आज मोदींची तपासणी झालीच पाहिजे ही परत माझी जाहीर सभेतली मागणी आहे तपासा या या पोलीस दादा या या तुमचा पण फोटो काढतो या आपल्या बरोबर आप या या काय तपासायचंय लवकर या एक काम करता का बॅग ठेवतो तुमच्याकडे मी आल्यावरती ना तर तुम्ही पुढच्या घेऊन जा ना मला प्रॉब्लेम नाही या तपास या या कोण कोण बघतोय अरे बघा ना लाजू नका सगळ्यांची नावं आले ती जाणार तर टीव्हीवर तुम्हाला प्रसिद्धी छान मिळणार आहे काय काळजी करायचं कारण नाही नाही हो अरे हो अजून नका ठीक आहे चला माझा काय तुमच्यावरती राग नाहीये मला फक्त यांचा एकतर्फी जो कारभार चाललाय मला जो न्याय तोच मोदींना पण लागला पाहिजे कारण मोदी पण प्रचाराला येत आहेत ठीक आहे ठीक आहे तुमच्यावरती काय माझा राग नाही तुम्ही काय काळजी करू नका हा धन्यवाद जय महाराष्ट्र आनंदात राहा महाराष्ट्रातले ना सगळे आम्हा महाराष्ट्रासाठी जगायचं महाराष्ट्रासाठीच मरायचं बाकी ज्यांच्या नोकऱ्या चाकऱ्या इतर राज्यातल्या करायच्या नाहीत हा चल धन्यवाद